अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत करावी, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, पीक विमाचे कठीण निकष तातडीने शिथिल करून पंचनामाची प्रक्रिया बाजूला करून विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरे, पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जुने निकष न लावता योग्य मोबदला देण्याची मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांच्याकडे शिवसेना नांदेड जिल्हाप्रमुख बबनराव बारसे, शिवसेना तालुकाप्रमुख तथा उपसरपंच संतोष कल्याणकर, जिल्हा संघटक बालाजी कल्याणकर, शहर प्रमुख काजी सल्लावोद्दीन यांच्या नेतृत्वाखाली केली आहे. यावेळी माजी उपसभापती अशोक कपाटे, तालुका संघटक संतोष कदम, शेतकरी सेना तालुका प्रमुख रमेश क्षीरसागर, उपतालुका प्रमुख अशोक डांगे, शिवाचे तालुकाध्यक्ष ओमप्रकाश नागलमे, सोशल मीडियाचे शेख रफिक, नागेश सरोळे, उद्धवराव कल्याणकर, विठ्ठल कल्याणकर, अशोक कल्याणकर, होणाजी जोगदंड, पुंडलिकराव कल्याणकर, संदीप कल्याणकर, शिवाजी कल्याणकर, दत्ता भरकड, नागोराव ढगे, ज्ञानेश्वर बोडके, प्रमोद सावंत, शेख अली यांनी मागणी केली आहे. यावेळी शिवसैनिक उपस्थित होते. नवनवीन.
नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने पूर्ण जिल्ह्यामध्ये प्र प्रत्येक तालुक्याला व कलेक्टर ऑफिसवर जे नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत द्यावी. शेतकऱ्यांचे गुरेढोरं जे वाहून गेलेत त्यांना मदत द्यावी व शे शासनाने जे तुटपुंजी सतरा हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे ते कुठल्याही शेतकऱ्याला परवडणारी नाही. शेतकऱ्यांची पूर्ण जमिनी हे खरडून गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या केळ्या या अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या केळी असतील, सोयाबीन असेल, हळद असेल, ऊसं पूर्ण मुळीपासून उकडून गेलेले आहेत. तर आमची जे मागणी आहे ते पन्नास हजार रुपये हेक्टरी हे शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी शासन देणार नाही आणि जे क आता जे त्यांनी मदत म जाहीर केलेली आहे ते शिवसेनेच्या धसकीने फक्त जाहीर केलेली आहे, जो की अकरा तारखेला मराठवाडाव्यापी हंबरडा मोर्चा उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार संभाजीनगर या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या त्यामुळं त्यांनी तो हे मदत जी आहे फक्त जाहीर केलेली आहे. जोपर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार नाही तोपर्यंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आंदोलन चालूच राहील.
आज आपण अर्धापूर तालुक्यामध्ये जे हरबडा हां हंबरडा जे आपण हे केला होता आज आपले
हंबरडा.
अंबादासजी दानवे जे आहेत त्यांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, त्यांनी आम्हाला जे आदेश दिला आज आपल्याला निवेदनाद्वारे तहसीलदाराला आपल्याला असं असं सांगायचं आहे, ओला दुष्काळ जाहीर करा, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या शेतकऱ्यासाठी. त्या हिशोबानं आपण इथे या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे.
अजून काय मागण्या होत्या?
कर्जमाफीसाठी सर्व कर्जमाफी होण्यात यावी शेतकऱ्याची सरसकट.
कोण म्हणते देत नाही?
ठाकरे यांचा जय. भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शेतकऱ्याची कर्जमाफी सातबारा कोरा.
पन्नास हजार रुपये हेक्टरी, पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, ओला दुष्काळ जाहीर.
पीक विमा भेटलाच पाहिजे.